पालघर जिल्ह्यामध्ये महिला सक्षमीकरणाच्या गोंडस नावाखाली महिलांचं अक्षरशः शोषण सुरू आहे. त्यांचं शारीरिक शोषण होतंय, मानसिक शोषण होतंय आणि आर्थिकही शोषण केलं जातंय. बरीचशी प्रकरणं उघडकीस येतात, चर्चेत येतात, रंगेहात पकडलं जातंय, मारामाऱ्या होतात, घराघरात त्या प्रकरणांची चर्चा होते. मात्र कधी नोटांची पुडकी देऊन तर कधी दमदाटी करून अशी प्रकरणं ही दडपली जातात. त्याच्यामुळे अनेक महिलांचे संसार हे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. काहींचे घटस्फोट झाले, काहींचे घटस्फोट होण्याच्या मार्गावर आहेत, काही नवऱ्यांनी बायकोला सोडून दिलेलं आहे. मात्र नराधम मात्र तसेच आहेत, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. उलट ते ताठ मानेने महिला सक्षमीकरणाच्या बाता मारतायत आणि म्हणूनच जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष आहे, घराघरात चर्चेला तोंड फुटलेलं आहे. आणि अशातच वाडा तालुक्यातील एका महिलेने आत्मदहनाचा इशारा दिल्याने खळबळ माजलेला आहे. म्हणजे खरं तर हे प्रकरण सुनील भुसारा यांनी पुन्हा एकदा उकरून काढलेलं आहे. त्यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली होती, त्याच्यानंतर बातम्या आल्या आणि हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. खरं तर हे प्रकरण घडलंय जानेवारी महिन्यामध्ये. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एका महिलेने एक सविस्तर निवेदन लिहिलं आणि त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराचा पाढा वाचला. त्याची निवेदनाच्या प्रती त्यांनी जिल्हा परिषदच्या सीओंना दिल्या, जिल्हा परिषदच्या अध्यक्षांना दिल्या. म्हणजे एव्हाना जिल्हा परिषदचे सीओ भानुदास पालवे हे नाकाने कांदे सोलत असतात, नको त्या प्रकरणामध्ये नाक खुपसत असतात आणि स्वतःची नाचक्की करून घेत असतात. अशाच एका प्रकरणामध्ये एका अडाणी महिला पदाधिकाऱ्याचं ऐकून एका ठेकेदाराला त्यांनी ब्लॅकलिस्ट केलं आणि ते प्रकरण त्यांच्या चांगलेच अंगास आलं. म्हणजे मागच्या दोन भागामध्ये आपण त्याचा समाचार घेतलेला आहे. म्हणजे जिथे चुकी नाही तिथे सीओ कारवाई करतायत आणि जिथे खरोखरच महिलांवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय, तिथे मात्र मूग गिळून गप्प बसतायत, उलट अन्याय करणाऱ्यांना पाठीशी घालतायत. एकोणतीस जानेवारी रोजी या महिलेने एक सविस्तर पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये तिने एका अधिकाऱ्यावर आरोप केला. तिने सांगितलं की माझा मानसिक छळ झालाय, मला आर्थिक त्रास झालेला आहे आणि त्याचबरोबर माझं शोषणही झालेलं आहे.
माझा विनयभंगही करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तिने सविस्तर हकीकत लिहिलेली आहे. या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेमध्ये जोरदार आवाज उठवला गेला, चर्चा झाली गेली, वृत्तपत्रांमधनं बातम्या आल्या गेल्या, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई या नराधमांवर झालेली नाही. म्हणजे असं अनेक प्रकरणांमध्ये आपल्याला घडताना दिसतंय. त्यामुळे महिलांना अगदी निमूटपणे या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत आहेत. उमेद नावाचं जे काही पालघर जिल्ह्यामध्ये सुरू आहे, हे शासनामार्फत ग्रामीण जीवन ज्योती अभियानाअंतर्गत येणाऱ्या बचत गटांना सक्षम करण्याचं काम किंवा त्यांना एकत्रित करण्याचं काम उमेद करतंय. आता या उमेदची अनेक भांडणं भानगडी ह्या बाहेर येताना दिसत आहेत. म्हणजे तिथे महिलांची आर्थिक पिळवणूक कशी होते याचे अनेक पुरावे येत आहेत. म्हणजे खरं तर महिलांची आर्थिक प्रगती व्हावी या उद्देशाने हे सगळं सुरू आहे. मात्र त्या उद्देशाला हरताळ फासून जिल्हा परिषदेमध्ये अधिकारी गब्बर होत आहेत, काही पदाधिकारी हे आडवा हात मारतायत आणि महिलांवर अत्याचार करतायत. या महिलेने जे काही मांडलंय त्या निवेदनामध्ये त्यांनी लिहिलंय की माझ्यावर या लोकांनी कशा प्रकारे अत्याचार केला. हे दोन हजार अठराला साती आसरा या बचत गटाने जेवण पुरवलं होतं, त्याचं बिल राहिलं होतं, त्याचं मानधन राहिलं होतं आणि हे घेण्यासाठी एक अधिकारी तिच्याकडनं शरीर सुखाची मागणी करत होता. म्हणजे जी बातमी आलेली आहे अत्यंत धक्कादायक आणि खेदजनक बातमी आहे. लोकमत नावाच्या वृत्तपत्रामध्ये कालच ही बातमी आली. रकमेच्या मोबदल्यात शरीर सुखाची मागणी, त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, भुसारा. भुसाराने जी लक्षवेधी मांडली होती त्याच्यानंतर ही बातमी आली. लोकमत सारख्या दर्जेदार वृत्तपत्रामध्ये ही बातमी आल्यानंतरही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. या महिलेला अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्रास दिला गेला. ती महिला कार्यालयात गेल्यानंतर तो जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याने तिला तासन तास बसवून ठेवलं. सर्व काही शांत झाले असताना, लोक बाहेर गेलेले असताना, कोणी कार्यालयात नसताना तिला कॅबिनमध्ये बोलवून तिचा हात पकडला. मला कोऑपरेट कर, इतर महिला मला कोऑपरेट करतात, तसं जर तू केलंस तर तुला सगळी बिलं मिळतील, तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अशा प्रकारचं बरंचसं काही सांगितलं. त्या महिलेने ते निवेदनामध्ये लिहिलेलं आहे. मात्र तरीसुद्धा झेडपीच्या सीओने या संदर्भात कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. उमेदमध्ये अनेक महिलांना त्रास दिला जातो असं या महिलेचं म्हणणं आहे. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक शोषण केलं जात आहे असंही त्यांनी सांगितलंय. त्या संदर्भात वारंवार पत्रव्यवहार करूनही कुणावरही कारवाई होत नाही आणि म्हणून सगळं निमूटपणे महिलांना सहन करावं लागतं असंही लिहिलंय.
आता या अभियानाअंतर्गत ज्या कंत्राटी पद्धतीने अनेक कर्मचारी आणि अधिक अधिकारी जे भरले जातात त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात. म्हणजे भरती करतानाच पैसे घेऊन भरती केली जाते आणि त्याच्यामुळं भ्रष्टाचाराची सुरुवात तिथूनच होते. नोकरी लावण्यासाठी पैसे घेतले जातात, पुन्हा मनमानी पद्धतीनं जर आपलं ऐकलं नाही त्यांना काढून टाकलं जातं, महिलांना खूप त्रास दिला जातो. आणि म्हणूनच या संदर्भात तक्रार केल्यानंतर पाच मार्चच्या जीबीमध्ये म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये हा विषय काही सदस्यांनी उचलून धरला, तेव्हा अधिकाऱ्यांनी हा विषय हसण्यावरही नेला. म्हणजे त्यांना या गोष्टी हास्यास्पद वाटल्या. जिल्हा परिषदेमध्ये जे काही प्रकार चालतात ते काही कदाचित त्यांच्या अंगवळणी पडले असावेत, म्हणून हा काही प्रकार जो आहे तो त्यातलाच आहे म्हणून त्यांनी तो हसण्यावर नेला. काही सदस्य भडकले आणि भडकल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सीओंनी सांगितलं की या एकूण प्रकरणाची विशाखा समितीमार्फत चौकशी करण्यात येईल. आता जिल्हा परिषदेचे सीओ हे कधीही शब्दाला पक्के नाहीत, म्हणजे त्यांनी दिलेला शब्द हा कधीही पक्का नसतो, त्यांचा प्रत्येक शब्द हा व्यवहाराशी निगडीत असतो. त्याच्यामुळे विशाखा समितीची स्थापना किंवा त्याच्यामार्फत अहवाल येण्याआधीच त्या अधिकाऱ्याला पुन्हा एकदा कामावर रुजू केलं गेलं आणि त्या संदर्भातल्याही बातम्या आल्या गेल्या. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष प्रकाश निकम यांनी सांगितलं होतं, म्हणजे जी बातमी आहे ते त्यांनी तक्रार करण्याचं आवाहन केलं होतं. म्हणजे नवराष्ट्र नावाचा पेपर आहे, त्याच्यामध्ये लिहिलंय की तक्रार करणाऱ्या संबंधित अधिकारी दबाव टाकत असल्यास त्या अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येईल, निपक्षपातीपणे चौकशी करण्यात येईल. ज्या महिलांना त्रास झाला आहे त्या महिलांनी न घाबरता आपल्या कार्यालयात तक्रार करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केलेलं आहे. ते प्रकाश निकम यांनी असं आवाहन केलं, अनेक तक्रारी आल्या, त्या तक्रारींचा फायदा घेत त्या अधिकाऱ्यांवर पैसे उकळण्याचं काम हे जिल्हा परिषदेमध्ये झालं. म्हणजे महिलांच्या तक्रारी घेतल्या, ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांना पाठीशी घालून त्यांच्याकडे पैसे उकळले गेले. म्हणजे अशी आव्हानं ही अत्यंत हास्यास्पद ठरतात. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांची पूर्णतः नाचक्की झाली, महिला वर्गामध्ये प्रचंड बदनामी झाली. आता या जिल्हा परिषदेमध्ये काय घडलं, त्यांनी लिहिले, उमेद अंतर्गत काम करत असलेल्या महिलांना त्रास, महिलांची सुरक्षा धोक्यात. एक मोठी बातमी नवराष्ट्राला आली, मात्र या बातमीची ही कुठेही प्रकारची दखल ही घेतली गेली नाही. आता न्याय मिळत नाही आणि म्हणून उमेदमधील समूह संकलनच्या महिला कर्मचारी ज्या आहेत त्यांनी झेडपी कार्यालयामध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. म्हणजे खरं तर लोकसत्ता हे एक नामांकित वृत्तपत्र आहे, या वृत्तपत्राने हे प्रकरण लावून धरलं होतं. अगदी पाच कॉलम बातमी आहे, कर्मचारी महिलेचा आत्मदहनाचा इशारा, उमेदमधील प्रलंबित देयक व शारीरिक छेडछाड प्रकरणात उपेक्षित राहिल्याने उद्विग्नता. म्हणजे वाडा तालुक्यातील एक महिलेने जे काही निवेदन दिलं होतं त्याची दखल घेतली नाही आणि म्हणून आत्मदहनाचा इशारा दिलाय, त्याची बातमी लोकसत्तामध्ये आलेली आहे. पुढे लोकसत्तामध्येच पुढची बातमी आहे, जिल्हा परिषद महिला कर्मचारी असुरक्षित, उमेद विभागात कर्मचाऱ्यांकडून अन्याय होत असल्याचा आरोप.
अनेक वृत्तपत्रांमध्ये ह्या बातम्या आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या आबरूची लक्तरं हे रोज वृत्तपत्र काढतायत आणि तरी सुद्धा त्या महिलेला न्याय मिळत नाही. उलट अधिकाऱ्याला पाठीशी घातलं जातं. विषका समितीचा अहवाल यायच्या आत त्याला कामावरही घेतलं जातं आणि त्याही महिला खोटी ठरवली जाते. म्हणजे तिची तिने दिलेली तक्रार ही चुकीची आहे असं ठरवलं जातं आणि शेवटी कंटाळून ती महिला आत्मदहनाचा इशारा देते. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. जिल्हा परिषदेमध्ये जे काही चाललंय ते भयानक आहे, भयावह आहे. आणि म्हणूनच ज्या अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार केलेली आहे त्या अधिकाऱ्यावर आणि एकूणच चाललेल्या कारभारावर कारवाई व्हावी, तिथे चौकशी व्हावी. जे अधिकारी निर्लज्जपणे विचारतायत, महिलेने जेव्हा सांगितलं की त्या अधिकाऱ्याने माझा हात पकडला तेव्हा त्याला विचारलं जातं त्या महिलेला की तुझा हात पकडल्याचा काही पुरावा आहे का? आता एकांतात पकडलेला हात त्याचा पुरावा कसा असू शकतो? मात्र अधिकारी पुरावा नाही म्हणून त्या महिलेला खोटं ठरवतात. खरं तर त्या महिलेला ज्यांनी मदत केली त्या सगळ्या महिलांना कामावरून बाहेर काढलेलं आहे. तात्काळ त्यांना कामावरून निलंबित केलेलं आहे. म्हणजे त्या महिलेला सहकार्य कोणी करू नये, अशी प्रकरणं बाहेर येऊ नये म्हणून अनेकांना धमकावलं गेलं. आता या उमेदमध्ये नेमकं काय चालतं तर अधिकारी महिलांना एकांतात भेटायला सांगतात. हा पत्रकार परिषदेतला आरोप आहे. त्या महिलेने पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय की महिलांना एकांतात भेटायला सांगतात, कार्यालयामध्ये तासन तास बसून ठेवतात आणि कोणी नसताना कॅबिनमध्ये बोलवून त्यांना कोऑपरेट करायला सांगतात. आता कोऑपरेट म्हणजे काय? या महिलेला सांगितलं तुम्हाला इतर महिलांसारखी कोऑपरेट करत असशील तर मी तुला सहकार्य करेन, तुझं बिल काढेन. जे अत्यंत लाजीरवाणी अशी गोष्ट आहे. ज्या महिला अपेक्षित सहकार्य करत नाही त्या महिलांना त्रास देणं सुरू होतं. कामांमध्ये त्रुटी काढल्या जातात, वरिष्ठांकडे दिशाभूल करणाऱ्या तक्रारी होतात आणि जाणून बुजून नोकरी सोडण्यासाठी किंवा कामावर न येण्यासाठी प्रवृत्त केले जातं. विभागामध्ये नेमणूक मिळावी म्हणून पैशांची मागणी केली जाते. मोठ्या रकमेच्या मानधन असलेल्या पदांवर नेमणुका व्हाव्यात म्हणून मोठी रक्कम उकळली जाते. काही अधिकारी मासिक वेतनातून, मानधनातून हे पैसे वसूल करतात. महिला सदस्यांचा जे प्रशिक्षण वर्ग घेतला जातो त्यावेळेस मोठा गैरव्यवहार होतो. जेवण, प्रवास खर्च, मानधन, साहित्य खरेदी याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतोय. सगळे लोकप्रतिनिधी या विषयावर गप्प आहेत. मात्र सुनील भुसारा यांनी या विषयावर आवाज उठवला. त्यांनी जी लक्षवेधी मांडली त्या लक्षवेधीमध्ये त्यांनी सांगितलंय की महिलेचा हात पकडला, तिचा विनयभंग केला अशी तक्रार पीडित महिलेंनी केली असतानाही त्यांना न्याय मिळालेला नाही. उलट ज्या व्यक्तीने हे काम केलं, हे कृत्य, वाईट कृत्य केलं, त्याला त्याच पदावर कायम ठेवलेलं आहे.
उमेद विभागात बढती मिळण्यापूर्वी बचत गटामार्फत कार्यक्रमासाठी केलेल्या जेवणाची देयक ही रक्कम प्रलंबित ठेवून पाठपुरावा करत असताना त्यांनी महिलेसोबत गैरकृत्य केलेलं आहे. विशाखा समितीचा अहवाल प्राप्त होण्यापूर्वीच कंत्राटी अधिकाऱ्याला पुन्हा कामावर रुजू करून घेतण्यात आलेला आहे. पीडित महिलेला व तिच्या सासूला मारहाण करून ॲट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा नोंदवलेला आहे. सहा महिन्यापासून पीडित महिला ही अनेकांकडे तक्रारी करते, मात्र तिला न्याय मिळत नाही आणि म्हणूनच आता नागरिकांमध्ये चीड निर्माण झालेली आहे, म्हणून त्याची दखल घ्यावी अशी लक्षवेधी सुनील भुसारा यांनी टाकली होती आणि त्याच्यानंतर त्याच्या बातम्याही प्रकाशित झालेल्या आहेत. खरं तर जिल्हा परिषदच्या आबरूची लक्तरे हे रोज निघत आहेत. महिलांचं हे प्रकरण अत्यंत चिंतनीय असं आहे. जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेलेल्या अनेक ऍक्टिव्ह, धाडशी आणि सुशिक्षित महिला आहेत. म्हणजे मी सुशिक्षित महिलांबद्दल बोलतोय, ज्या न शिकलेल्या पदाधिकारी झालेल्या आहेत, अडाणी आहेत त्यांच्याबद्दल नाहीये, पण ज्या ऍक्टिव्ह आहेत, ज्यांना सामाजिक भान आहे, ज्या सुशिक्षित आहेत, त्या जिल्हा परिषद सदस्यांनी या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालायला हवं आणि जोपर्यंत त्या महिलेला न्याय मिळत नाही, किंबहुना उमेदमधील ज्या महिलांवर अशा प्रकारचे अन्याय अत्याचार झालेत त्या प्रत्येकीला न्याय मिळत नाही तोपर्यंत जिल्हा परिषदेचा कारभार हा रोखून धरला पाहिजे. सीओनं जाब विचारला पाहिजे की नेमकं काय सुरू आहे जिल्हा परिषदेमध्ये. जे सुरू आहे ते मी अनेकदा सांगितलं की अडाणी पदाधिकारी, मूर्ख लोक, त्यांच्या हातामध्ये सत्ता आली तर ते कसा त्याचा सत्तेचा गैरवापर करतात, अगदी महिलांवरही कसे अत्याचार होतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे पालघर जिल्हा परिषद आहे. नव्वद टक्के चांगले सदस्य आहेत, मात्र चांगल्या सदस्यांना दहा टक्के वाईट सदस्य हे मात देतात आणि हेकेखोर पद्धतीने कारभार करतात आणि त्याची परिणती अशी होते की महिलांचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक शोषण होतं. एका महिलेला पत्रकार परिषद घ्यावी लागते आणि पत्रकार परिषदेमध्ये ती आरोप करते आणि तरी सुद्धा जिल्हा परिषद कारवाई करत नाही. ही अत्यंत शर्मनाक अशी बाब आहे आणि म्हणूनच जिल्हा परिषद सदस्य असलेल्या भगिनींना विनंती आहे की किमान अशा प्रकरणांमध्ये आवाज उठवला पाहिजे आणि त्या भगिनींना न्याय दिला पाहिजे.